नमस्कार, मी अमित मुंडिक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार की नाही यासाठी गेल्या दोन ते तीन महिन्यापासनं सुरू होतं हे राजकारण आणि नेमकं आज अ, हिंदीच्या भाषेवरून सक्तीचा जो जी आर होता तो रद्द करण्यात आला आणि त्याची आज विजयी स मेळावा त्यांनी पार पाडला आणि याच अनुषंगाने आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष आपल्यासोबत आहे. एकंदरीत जाणून घेऊया की त्यांची याबद्दल काय भूमिका आहे. दादा, काय सांगाल, एकंदरीत आजचा त्यांचा विजयी मेळावा पार पडला आणि दोघं भाऊ एकत्र आलेत, काय वाटतं एकंदरीत?
ठाकरे बंधू हे जर पारिवारिकदृष्ट्या किंवा कौटुंबिकदृष्ट्या जर एकत्र आले असतील तर त्या शुभेच्छाच आहेत, परंतु एकत्र येत असताना तुम्ही महाराष्ट्रातील जनतेला आणि विशेषतः मुंबईकरांना या सुद्धा प्रश्नाचं उत्तर देणं अत्यंत गरजेचं आहे की शिवसेनाची सत्ता जवळपास मुंबईमध्ये वीस ते पंचवीस वर्ष एखादी सत्ता होती. ती सत्ता असताना मुंबईमधल्या मराठी माणसांना तुम्ही ठेकेदार किती केलं, त्या ठेकेदारांच्या पाठीमागे तुम्ही किती उभे राहिलेत, मुंबईमध्ये मराठी माणसांना किती बिल्डरशिप दिली, किती बिल्डरांना तुम्ही सहकार्य केलं, या प्रश्नांची उत्तरं अत्यंत नकारात्मकपणे आपल्याला मिळतात. आता जरी तुम्ही एकत्र आला असाल तर तुमच्या कार्यकाळामध्ये किती शाळा, मराठी शाळा ह्या बंद पडल्यात याचाही मागोवा तुम्ही घेतला पाहिजे. तुम्ही जरी एकत्र आला असाल पण मराठी माणसांसाठी किती एकत्र आलात या प्रश्नांची उत्तरं मात्र तुम्हीच दिले पाहिजेत. राहिला मराठी भाषेचा आणि हिंदी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्ती असण्याच्या संदर्भामध्ये तर वंचित बहुजन आघाडीने स्पष्टपणे भूमिका मांडली होती. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी ते सांगितलं. आमच्या प्रदेशच्या उपाध्यक्ष आदरणीय दिशा पिंकी शेख, मुंबईचे अध्यक्ष चेतनजी अहिरे, महिला आघाडीच्या मुंबईच्या अध्यक्षा सोनी ताई, हे सगळे त्या त्या ठिकाणी जी सभा होती शासकीय त्या सभेला ते गेले होते. या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची असू नये, ती मराठी सक्तीची असावी, ही भूमिका वंचित बहुजन आघाडीने सुद्धा वारंवार घेतलेली आहे. म्हणून तुम्ही जो काही प्रश्न विचारला एकत्र येण्याच्या संदर्भात, कौटुंबिकदृष्ट्या एकत्र येण्याच्या संदर्भात आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, परंतु मराठी माणसांसाठी तुम्ही किती एकत्र आलात, काय प्रश्न सोडवणार याची ब्ल्यू प्रिंट मात्र त्यांच्याकडे आहे का नाही हा प्रश्न उपस्थित होतोय.
दादा, एकंदरीत आता ठाकरे कुटुंबीय हे एकत्र आलेत आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये आणि मुंबई आणि पुण्यामध्ये याचा काय फरक जाणवल, काय सांगाल?
नाही, मी पुणे शहराचा वंचित बहुजन आघाडीचा अध्यक्ष असल्यामुळे पुणे शहराच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला सांगतो की ज्या पक्षाने लोकसभेमध्ये वेगळ्या पक्षासोबत युती आघाडी केली, विधानसभेमध्ये वेगळ्यांसोबत युती आघाडी केली, पुणे शहरामध्ये त्या एकत्र येण्याचा वंचित बहुजन आघाडीवर काही परिणाम होणार नाहीये. वंचित बहुजन आघाडी पुणे शहरामध्ये चांगल्या ताकदीने लढणार आहे आणि अनेक प्रभागांमध्ये नगरसेवक वंचित बहुजन आघाडीचे निवडून येतील असं आम्ही आता जो काही सर्वे करतोय त्या सर्वेमध्ये आम्हाला दिसून येतंय. म्हणून मुंबईमध्ये एकत्र येण्याचा पुणे शहरामध्ये काही परिणाम होणार नाही असं मला वाटतं.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष, ज्यांनी सांगितलं की दोघं भाऊ जरी एकत्र आले तरी याचा फरक पुण्यामध्ये काही जाणवणार नाही, असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.